आज सनमडी या ठिकाणी आलोय. रतन नाथा नरडे यांचं छप्पर वजा घर जे आहे त्या ठिकाणी जळून भस्मसात झालेलं आहे. वास्तविक पाहता जर बघितलं तर सनमडी गावचे मेजर यांच्या माध्यमातून मला ही बातमी कळाली. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं पूर्ण फुलाची पाकळी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून तालुक्यामध्ये कुठेही घर जळालं तर त्या ठिकाणी आमची संघटना त्या ठिकाणी जाते आणि त्यांना मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून जेवढं जमतं तेवढं आम्ही सहकार्य करत असतो. पण आज या ठिकाणी आल्यानंतर बघितलं की त्या घरातील जे प्रमुख आहेत त्यांचं एकीकडे दिव्यांगण आहेत, त्याचबरोबर घरातली परिस्थिती बघितली तर 2 दिवसापूर्वी कोकरी होती ती विकून घरामध्ये 40,000 रुपये आणून फक्त मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सोनं असेल किंवा लागणारे सगळे कागदपत्र असतील, आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल, सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी एका पेटीमध्ये आयुष्यभराची केलेली एकत्र पुंजी या घरामध्ये त्यांनी ठेवलं आणि ते सगळं आत्ता होत्याचं नव्हतं या ठिकाणी झालेलं आहे. माझी प्रशासकांना विनंती की आपण फक्त पंचनामाच करतोय, पण ह्या कुटुंबियांना पुन्हा एकदा ज्या ठिकाणी घर जळाले त्यांना सक्षम असं घर, घरकुल म्हणा तरी अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये होणं गरजेचं आहे. कारण तालुक्यामध्ये 2023 असेल तर ते दुकान असतील किंवा घर जळाले, या सगळ्यांना नुसता पंचनामा केला जातो आणि फक्त अगदी बोटावर मोजण्या इतकं किंवा त्या माणसाची सट्टा करण्या इतकं काम प्रशासकाच्या माध्यमातून होतं. माझी विनंती आहे की या कुटुंबांना पुन्हा उभारी होण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी. मदत नाही, एखाद्या माणसाचं जेवढं असणार आयुष्यभराचं जेवढं काही कमवलं असतं ते एका वेळेस होत्याचं नव्हतं होतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, दानशूर व्यक्ती जरी असतील त्याने देखील या कुटुंबियांना मदत करून, एकीकडे दिव्यांगण आहेत आणि त्या शरीराने पण परमेश्वराने साथ नाही, पण त्यातून देखील पुन्हा उभारी आणि कष्ट करण्याची तळमळ त्यांच्या मनामध्ये, मदत नव्हे म्हणून कर्तव्य म्हणून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं सहकार्य करावं एवढ्याच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय बागडे. ओके, येतो. तुम्हाला काय लागली परत मदत?